भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. संदीप गावडे यांच्या संकल्पनेतून या भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सैराट फेम अभिनेत्री आर्ची अर्थात रिंकू राजगुरू या दहीहंडी सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन संदीप गावडे यांनी केलं आहे.
मी आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातनं, पत्रकारांच्या माध्यमातनं आवाहन करतो की संध्याकाळी भारतीय जनता पार्टी आयोजित अशी सुंदरवाडी दहीहंडी महोत्सव आम्ही 2025चा RPDच्या पटांगणावरती केलेला आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन की आपणही त्या दहीहंडी उत्सवात सहभागी व्हावं. मराठीचे सिनेकलाकारसुद्धा तिथे असतील, आपणही तिथे यावं. आज संध्याकाळी मी आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातनं, पत्रकारांच्या माध्यमातनं आवाहन करतो की संध्याकाळी भारतीय जनता पार्टी आयोजित अशी सुंदरवाडी दहीहंडी महोत्सव आम्ही 2025चा RPDच्या पटांगणावरती केलेला आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन की आपणही त्या दहीहंडी उत्सवात सहभागी व्हावं. मराठीचे सिनेकलाकारसुद्धा तिथे असतील, आपणही तिथे यावं. आज संध्याकाळी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.